चला तडतड. परत जा. या.
हॅलो, अस्सलाम वालेकुम.
ऐकत नसलं
काय नाव म्हटले तुमचं?
पद्मावती.
पद्माबाई. अच्छा, पद्माबाई, हेल्दी इंडियाच्या औषधी कधीपासून चालू केली होती आपण?
सात दिवस होते.
सात दिवस झालेत.
आता
अं, आजचा आठवा दिवस आहे.
आजचा आठवा. हा.
आठवा.
अच्छा, आठ दिवसामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला? किती चांगलं वाटतं तुम्हाला?
आठ दिवसामध्ये का?
आजचा आजचा
आता आजचं किती वाज
आ-
जास्त राहिला.
चांगलं म्हणजे ऐंशी टक्के झाला, पंच्याहत्तर टक्के झाला, किती झाला असेल?
आजचा का आजचा बराच फरक झाला. हा. पन्नास टक्के झाला.
पन्नास टक्के झाला क्लिअर.
हा.
तुम्हाला कुठलं कुठलं ऑपरेशन सांगितलं होतं डॉक्टरांनी?
ऑपरेशन कुठलंच नव्हतं सांगितलं.
होती तुमच्या मणक्यामध्ये गॅप झाला होता, अजून
हा. गॅप झालता. कमरात झालता गॅप.
कमरात गॅप झाला होता.
हा.
तर आता कसं वाटतंय तुम्हाला?
आता बरं वाटतं.
आता बरं वाटतंय. तुमचं पोट वगैरे किती साफ झालं?
आता सध्याला भरपूर झालं, नरम झालं.
एकदम नरम झालं, एकदम नरम, क्लिअर.
हा.
आणि आता भूक कशी सुटते तुम्हाला?
भूक पहिल्यांदा वणीची.
असं.
हा.
अच्छा, म्हणजे हाजमा तर स्ट्रॉंग होत असेल, म्हणजे खा जेवण केलं तर व्यवस्थित ऍसिडिटी वगैरे होत होती तुम्हाला, ती तर बिलकुल संपून गेली.
हा. नाही. हम्म, हा.
अजून काही काही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले तुमचे? कुठले कुठले असं कुठला आजार होता तुम्हाला जे तुम्हाला बरं वाटतंय त्याच्यामध्ये?
मला हे पायाचाच लय त्रास होता.
अच्छा, पायाचा त्रास होता म्हणजे चालण्यामध्ये.
हाताचा.
आता कसे चाललात तुम्ही?
आता च- थोडं यायले पण हे इथं त्रास व्हायला लागला नाही आता.
म्हणजे पहिल्यासारखं व्हायला की त्याच्यापेक्षा काही कमी आहे?
नाही, त्याच्यापेक्षा कमी झाला ना थोडा.
किती पर्सेंट कमी आहे? सत्तर पर्सेंट, पन्नास पर्सेंट,
तीस.
तीस पर्सेंट. अच्छा, सात दिवसामध्ये हे गॅपचं होतं आणि नस दबलेली होती त्याच्यामुळे होऊ लागलं.
हा. हा.
पण दमादमाने हे पूर्ण त्रास पुढच्या सात दिवसानंतर हे पूर्ण त्रास क्लिअर होऊन जाईल तुमचं.
बरं होऊन जाईल मग.
बरोबर आहे ना?
क्लिअर झाला.
अं, डोक्यामध्ये त्रास होता असं काही अजून?
डोक्यात लईच लईच त्रास होतो डोक्यात.
अच्छा, आता
आता सध्याला काहीच नाही.
बिलकुल शंभर टक्के क्लिअर झालं. शंभर टक्के,
आता सध्याला काहीच नाही. आता इथे हे केल्यापासून.
शंभर टक्के क्लिअर झालं.
हा, नाही तर औषध घेतलं होतं आणि दुसऱ्या दिवशी असं वाटत होतं हे डोकं उडून जातं काय.
किती मिनिटामध्ये? अच्छा, त्या शिरा जी दबलेल्या आहेत ना तुमच्या, त्याच्यामुळे होतंय आणि शिराम पण कमी झालं, पण ते पूर्णपणे आता शंभर टक्के क्लिअर वाटतोय ना?
हा, आता वाटतं क्लिअर.
अच्छा, तर तुम्ही कुठले, कोणतं गाव तुमचं?
सोनवणी.
सोनवाडी. अच्छा, सोनवाडीच्या लोकांना काय सांगू इच्छिता की त्यांचा त्रास आहे तुमच्यासारखा, त्या लोकांना इथं हेल्दी इंडियामध्ये येऊन त्यांचा इलाज झाला पाहिजे, त्यांचे पैसे वाचले पाहिजे, ऑपरेशन पासून वाचले पाहिजे, असं काही संदेश देऊ शकता तुम्ही?
हा.
काय म्हणू शकता त्यांना?
बरं वाटलं, चला आमच्यासोबत.
ओके, अजून?
माहिती देऊ त्यांना.
बिलकुल. आणि त्यांचे बी दुःख दर्द संपून.